इच्छितो. महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा पूर्व परीक्षा 2024च्या जाहिरातीत SEBC आरक्षण लागू झाल्यानंतर EWS प्रवर्गातील मराठा उमेदवारांना SEBC open प्रवर्गात जाण्याची मुभा लोकसेवा आयोगाने दिली होती.
थोडक्यात एकदम.
परंतु त्या काळामध्ये एकूणच महसूल यंत्रणा निवडणूक कामात व्यस्त असल्याने त्यामुळे मराठा उमेदवारांना वेळेवर प्रमाणपत्र उपलब्ध झाले नाहीत. तसेच आयोगाने देखील मराठा उमेदवार EWS प्रवर्गात आपल्या इच्छेने राहू शकतात असे चुकीचे मार्गदर्शन केले. त्यामुळे काही विद्यार्थी EWS वर्गातच राहिले. एकूणच ही जाहिरात प्रक्रिया न्यायालयीन प्रकरणामध्ये अडकण्याची शक्यता नाकारता येत नाही. अनेक मराठा उमेदवार हे EWS प्रवर्गात राहिल्याने कायदेशीर पेच निर्माण होणार आहे किंवा तशी शक्यता आहे. या EWS प्रवर्गातील मराठा उमेदवारांना परीक्षा आयोग होण्यापूर्वीच EWS किंवा SEBC open किंवा SEBC प्रवर्गात जाण्याची संधी पुन्हा उपलब्ध द्यावी ही विनंती आहे. 15 दिवस, एखादा महिना ही परीक्षा पुढे ढकलता आली तर हरकत नाही, पण मराठा उमेदवारांना SEBC आरक्षणाचा लाभ घेता आला पाहिजे आणि ही जाहिरात न्यायालयीन प्रक्रियेमध्ये अडकली नाही पाहिजे, याची काळजी घेतली पाहिजे. अध्यक्ष
बस, एकच, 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 एकच.
गेल्या 2 वर्षामध्ये कृषी विभागाची जाहिरात आली नाही. कृषी विभागाला 258 पदे भरण्याची परवानगी वित्त विभागाने दिली आहे. या पदाचा येणाऱ्या जाहिरातीमध्ये समावेश करावा आणि मराठा उमेदवारांना, कृषी उमेदवारांना एकदाच न्याय देता येतो. एक महिना पुढे ढकलावी आणि कृषीला इथं समावेश करावा, एक जाहिरात काढावी अशी माझी मागणी आहे.
अब्दू आझमी साहेब.